नमस्कार मित्रांनो, मी आहे गणेश पवार आणि आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मी या यूट्यूब चॅनलवरती सर्व शासकीय योजनांविषयीची माहिती देत असतो. आपण या यूट्यूब चॅनलवरती प्रथमच आला असाल तर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल बटन प्रेस करा. यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ आपणास पाहण्यास सर्वप्रथम प्राप्त होतील. शासन आपल्यासाठी विविध योजना आणत असतं. शासन तरुणांमध्ये स्वयंरोजगार निर्माण व्हावा यासाठीही विविध योजना आणत असतं. असंच महाराष्ट्र शासनाची सारथी ही जी संस्था आहे या संस्थेमार्फत तरुणांसाठी अठरा ते पन्नास या वयोगटातील मुलांसाठी तसेच युवतींसाठी मुरघास प्रशिक्षण व कृत्रिम रेतन याचं प्रशिक्षण मोफत देणार आहे. कृत्रिम रेतनाचं नव्वद दिवसाचं प्रशिक्षण हे आपणास निवासीसह मोफत दिले जाणार आहे. तसंच मुरघासाचंही प्रशिक्षण आपणास मोफत दिले जाणार आहे. तर या प्रशिक्षणासाठी अर्ज कसा करायचा, यासाठीचा आपण आवश्यक असणारे कागदपत्र काय लागणार आहे, तसंच हे प्रशिक्षण घेण्यासाठी पात्रता काय लागणार आहे याचा पूर्ण व्हिडिओ मी बनवलेला आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपण स्किप न करता पहा, म्हणजे आपणास या योजनेबद्दलची पूर्ण माहिती मिळून जाईल. कृत्रिम रेतन करणं घरच्या घरी शेतकऱ्यांना यावं यासाठी शासनाने ही योजना आणलेली आहे. तसेच तरुणांना यातून रोजगाराचीही संधी मिळणार आहे. चला तर मग पाहूया या योजनेसाठीचा अर्ज कसा करायचा. मित्रांनो, छत्रपती शाहू महाराज संस्थान प्रशिक्षण व मानव विकास संस्था पुणे सारथी संस्था या संस्थेमार्फत राज्यातील लक्षित घटकातील शेतकरी, युवक, युवती यांना छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण व मानव विकास संस्था सारथी पुणे प्रायोजित कृत्रिम रेतन व मुरघास निर्मिती प्रशिक्षण कार्यक्रम या संस्थेमार्फत मराठा, मराठा कुणबी, कुणबी, कुणबी मराठा समाजातील शेतकरी व युवक युवती यांना सारथी संस्थेच्या खर्चाने पुणे व नाशिक येथे कृत्रिम रेतन व मुरघास निर्मिती प्रशिक्षण देण्यात येणार आहे. त्यानुसार शेतकरी, युवक, युवती यांच्याकरिता तीस नऊ दोन हजार चोवीस अखेर सायंकाळी सहा वाजून पंधरा मिनिटापर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. या योजनेसाठी अर्ज करण्याच्या वेळेला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तीस नऊ दोन हजार चोवीस पर्यंत आपण अर्ज करू शकता. यासाठीचे जाहिरातीचे पूर्ण निकष, अटी संपूर्ण आपणा सारथी संस्थेच्या संकेतस्थळावरती मिळणार आहेत. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे तीस नऊ दोन हजार चोवीस व कागदपत्रे हार्ड कॉपी सारथी मुख्यालय संस्थेस पाठवण्याची शेवटची तारीख आहे तीन दहा दोन हजार चोवीस. आता आपण पाहूया या योजनेसाठीची आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहेत, पात्रता काय लागणार आहे.
मित्रांनो, छत्रपती शाहू संस्थान सारथी यांच्यातर्फे जो सारथी शेतकरी मावळा कृषी कौशल्य विकास कार्यक्रम अंतर्गत कृत्रिम रेतन व मुरघास निर्मिती प्रशिक्षण होणार आहे, यासाठी नि प्रशिक्षणाचा कालावधी असणार आहे. कृत्रिम रेतनसाठी तीस दिवसीय निवासी प्रशिक्षण असणार आहे व साठ दिवसीय कार्यानुभव प्रशिक्षण असणार आहे. चोवीस प्रशिक्षणार्थी एका बॅचमध्ये असणार आहेत. तसेच एक दिवसीय मुरघास निर्मिती प्रशिक्षण असणार आहे व तीस प्रशिक्षणार्थी प्रति तालुका असणार आहेत. एका बॅचमध्ये तीस प्रशिक्षणार्थी असणार आहेत प्रत्येक तालुक्यामध्ये. प्रशिक्षणाचं ठिकाण आपलं कुठलं असणार आहे तर एक दिवसीय प्रशिक्षण प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी असणार आहे. तसेच तीस दिवसीय निवासी प्रशिक्षण हे पुणे येथे व नाशिकच्या पेठ येथे असणार आहे. साठ दिवसीय कार्यानुभव प्रशिक्षण हे तालुक्यातील प्रमुख ठिकाणी होणार आहे प्रत्येक तालुक्यातील. तर हे प्रशिक्षणासाठी शुल्क काय असणार आहे तर शुल्क हे विनामूल्य असणार आहे. सारथी आपणास ते शुल्क त्या संस्थेस देणार आहे. सा सारथी प्रायोजित स्पॉन्सरशिप तर प्रशिक्षणार्थी शुल्क प्रशिक्षणार्थीचे वतीने सारथी संस्थेद्वारे प्रशिक्षण केंद्रास अदा करण्यात येते. साठ दिवसीय कार्यानुभव अनि अनिवासी प्रशिक्षणार्थी मासिक शिष्यवृत्ती प्रशिक्षणार्थीच्या खात्यावर खात्यावर वर्ग करण्यात जाईल. वय काय लागणार आहे प्रशिक्षणार्थ्यासाठी? अठरा ते पन्नास वर्ष. तर लाभार्थीची पात्रता काय असावं लागणार आहे तर अर्जदार हा महाराष्ट्रातील मराठा, कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी या प्रवर्गातील असावा. कुटुंबाचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाखापेक्षा जास्त नसावे. प्रशिक्षणाकरिता अर्जदार हा किमान दहावी पास असावा. सारथी पुणे मार्फत राबवण्यात येणाऱ्या या उपक्रमाचे या अगोदर लाभ घेतलेला नसावा. आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहेत यासाठी तर यासाठी आपणास जातीचा दाखला लागणार आहे. कुणबी मराठा, कुणबी मराठा, मराठा कुणबी व कुणबी करिता शाळा सोडल्याचा दाखला अथवा जातीचा दाखला मराठा जातीकरता. नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट लागणार आपणास, ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र किंवा तहसीलदार यांचा मागील वर्षाचा वार्षिक उत्पन्न आठ लाखापेक्षा आपले उत्पन्न जास्त नसल्याचे प्रमाणपत्र लागणार आहे. आधार कार्ड लागणार आहे, एक हमीपत्र लागणार आहे, दोन पासपोर्ट आकाराचे रंगीत फोटो लागणार आहेत, कोड ऑफ कंडक्ट बाबत हमीपत्र लागणार आहे, जन्म दाखला व शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, आदिवास दाखला, डोमासाईल लागणार आहे व बँक अकाउंटचे तपशील लागणार आहे. तसंच हे बँक अकाउंट आपलं डी बी टी लिंक असणं गरजेचं आहे. बँक अकाउंट D B T link कसं करावं याबद्दल मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक इथं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा वरती आय बटनवरती मी देणार आहे, ती पाहून घ्या. आपलं बँक खातं डी बी टी लिंक आहे का नाही ते कसं चेक करायचं, तसेच आपलं बँक खातं डी बी टी लिंक नसेल तर डी बी टी लिंक कसं करायचं, ते डी बी टी लिंक असेल तर आणि तरच आपल्या खात्यावरती सारथी संस्था हे पैसे देऊ शकणार आहे.
अपात्रतेचे निकष काय असणार आहेत? तर कागदपत्रे अपूर्ण असणे, विवाहित मुदतीत सादर न करणे, ऑनलाईन अर्ज भरताना खोटी किंवा चुकीची किंवा अपूर्ण माहिती देणे, हमीपत्रातील नियमांचे उल्लंघन केल्यास निवड प्रक्रिया, आर्थिक सहाय्याचे स्वरूप निश्चित करण्याचा अंतिम अधिकार हा व्यवस्थापकीय संचालक सारथी पुणे यांच्याकडे राहील. तसेच विविध नमुन्यातील अर्ज Sarthi Maharashtra dot G O V dot इनवरती उपलब्ध असणार आहे. मी आता आपणास या वेबसाईटची लिंकही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. त्या लिंकवरती जाऊन आपण व्यवस्थित या योजनेसाठी लवकरात लवकर अर्ज करा व हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण होता, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, त्यामुळे या प्रकारचं माहिती सर्व लोकांना मिळेल. तसेच आपणास याबद्दलची आणखी माहिती मी बनवणारच आहे, त्यामुळे कनेक्टेड राहण्यासाठी हा चॅनल आपण सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया अशाच एका पुढील महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये.